प्रती आहे. मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा. या संतास निर्वी हेची मज देई, अनेक तुझे काही न मागू देवा. तुका म्हणे आता उदार तू होई, मज ठेवी पायी संताची ये. या संतास निर्वी हेची मज देई, अनेक तुझे काही न मागू देवा. पांडुरंगा करू. मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा. या संतास निर्वी हेची मज देई, अनेक तुझे काही न मागू देवा. तुका म्हणे आता उदार तू होई, मज ठेवी पायी संताची. या संतास निर्वी हेची मज देई, अनेक तुझे काही न मागू देवा. प्रस्तुत प्राप्त स्थळी आपल्या ह्या आंबरवाडी पवित्र गावामध्ये साधू संतांच्या आशीर्वादाने सद्गुरू ब्रह्मनिष्ठ ब्रह्मलीन विठ्ठलजी महाराज, सद्गुरू महावैष्णव नथुरामजी बाबा केहाळकर यांच्या या पदस्पर्शाने पुनीत झालेलं हे गाव, अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन रामकथा. परम आदरणीय आमचे जीवलग मित्र मुंडे महाराज यांच्या पवित्र मुखातून रामकथेचं श्रवण केलेलं आहे. पवित्र माता वारकरी संप्रदायामध्ये जनाबाई, मीराबाई, सखूबाईला जे स्थान तेच तेच स्थान श्री संत संताबाई या संत विभूतीच्या भव्य दिव्य मंदिर सोहळा, प्राण प्रतिष्ठा आणि कलश रोहन या निमित्त ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेव महाराज, गोरा कुमार, विसोबा खेचर, सावतामाळी, सेना बाबा, कबीर महाराज या संत विभूतीला मान्य असलेली ही अखंड हरिनाम सप्त्यातली साधना, काकड आरती, भजन, पारायण आहे, रामकथा, हरिपाठ, हरिकीर्तन आहे, अन्नदान आहे, हरिजागर आहे. आणि या सर्व कार्यक्रमाचं आयोजन वयोवृद्ध असलेले आपले सर्वाचे आवडते लाडके जीवलग व्यंकटरावजी मस्के यांच्याकडून ही सेवा होत आहे. हाच परमार्थ, हाच परमार्थ आहे. देवाला, संताला, शास्त्राला बरं वाटन ते करा. किती देवाला बरं वाटत असणार. तयाचा हरी का वाटे देवा, तयाचा हरी का वाटे देवा. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. असं केलं पाहिजे. कसं केलं पाहिजे? ऐसी साधना करा काही, ऐसी साधना करा काही. मग करायचं काय? करा रे बापानो साधना.
असं करा. यमाची यातना, जन्म मरण, अज्ञान, बंधन, उपाधी, दुःख जाईल, त्रिविध ताप जाईल. नरदेहाचं हे कर्तव्य आहे. या देहात करता येतं, यालाच परमार्थ म्हणतात. जीवनात आई वडिलाची सेवा व्हावा, संत सेवा, देवाची भक्ती हो. जीवनाच्या उद्धारासाठी देव आहे, वेद पुराण शास्त्र आहे आणि संत आहे. पण संत काय अधिकच आहे. देवशास्त्रापेक्षा संताचा अधिकार काय फार मोठाच आहे. साधू थोडा जाणा, साधू थोडा जाणा. ज्ञानदेव वैष्णव मोठा, संत देवापेक्षा मोठे. तुम्ही म्हणता कशाहून मोठे? एवढा प्रभू आहे, अहो एवढा देव. पण आता पहा, समोर महारुद्राची मूर्ती आहे. साठविला राहे हृदयी, ज्यांनी आपल्या हृदयात राम साठविला. सावता बाबाने पांडुरंगाला साठविलं. म्हणजे देवापेक्षा विशाल व्यापक संताचं हृदय असतो. संताचं जीवन हे संताला राहण्यासाठी जागा देत.
ठीक आहे, त्याच्या जर मनात आलं तर देवाला कोंडून टाकण्याची त्याच्या अंगात ताकद.
हृदय बंदी खाला गेला, आता विठ्ठल कोंडीला. हृदय बंदी खाला गेला, आता विठ्ठल कोंडीला.
ज्या जनाबाईने आपल्या हृदयात देवाला जागा दिली त्या संतांचं जीवन किती पवित्र असेल. निर्मळ पवित्र अंतकरणामध्ये येवनी गोपाळ राहे, येवनी गोपाळ राहे तेथे. द्वारकेचा राणा पांडवा घरी सुखे येतो घरा. हे संतांच्या हृदयाची ताकद अधिकार आहे. वैराग्याचे महामेरू जगद्गुरु तुकोबारायाचा पवित्र अभंग आहे. अभंगात या अभंगाचा विषय, अभंगाचा भाव, अभंगाची संकल्पना, अभंगाचा विचार. वारकरी संप्रदायामध्ये जागराचं कीर्तन म्हणजे मागणीचं कीर्तन. आज 7 दिवस केलेल्या सेवेबद्दल आज मागायचं. साधना करून जीव अधिकारी होतो, कोणाला मिळत नसतो, अधिकार लागतो. कोणी हारे अधिकार,
कोणी हारे अधिकारी,
हरी
हरी.
अधिकार लागतो आणि उद्धाराचा अधिकार तर सकळासी येथे आहे अधिकार. सर्वांना अधिकार आहे. परमार्थाची साधना प्राप्त करून उद्धार करून घेण्याची सर्वांना अधिकार आहे. तो
यारे यारे लाल
सर्वांना अधिकार आहे. नरदेहातल्या जीवाला तर आहेच उद्धार करण्यासाठी. याच देही नरदेह निधान लागले हाती, दुर्लभ हा देह. इथं तर उद्धार आहे. उद्धार करणारे ज्ञानोबा तुकोबर आहे. उद्धाराचं सुख देणारा देव आहे. सुख देणारा देव आहे. सुखाची साधना सांगणारे संत आहेत आणि घेणारी माणसं आहेत. जर घेत नसेल तर मग नाही तरी काय थोडी स्वान सुखरे. तुकोबारायाचा पवित्र अभंग आहे. नित्यनेमाने चंद्रभागेचं स्नान, पंढरपुरामध्ये प्रदक्षिणा, गरुड खांबापाशी तुकोबाराया महाद्वारात उभा ठाकलेले आहेत. समोर आपलं कुलदैवत विठ्ठल परमात्मा, विटेवरी ज्याचे पाऊले समा, सुंदर ते ध्यान समचरण दृष्टी. तुकोबारायाने हात जोडलेले आहेत. पायाच्या नखापासून तर डोक्यापर्यंत तुकोबारायाचा थरकाप सुरू झाला. घाम फुटलेला आहे. अशा अवस्थेत स्वतः भगवान पांडुरंग तुकोबारायाकडे पाहतात तर देवालाही न कळण्यासारखं वाटू लागलं. की बघा, आपण प्रमाणात म्हणतो, न सांगता तुम्हाला कळू येते. देवाला काही बी कळतं आणि तुम्ही होच म्हणायला लागले. बरं कसं, देवाला काही कळल पण संताचं अंतकरण कळणार नाही. हा संताचा मोठेपणा आहे, हा संताचा अधिकार. सर्व कळल पण संताच्या अंतकरणातला संकल्प, संताच्या बुद्धीतला निश्चय आणि संताच्या चित्तातलं चिंतन देवाला देखील कळत नाही. म्हणून अख्ख्या विश्वात, अख्ख्या ब्रह्मांडामध्ये ज्यांचं जीवनच आकाशाहून मोठे, तुका आकाशा एवढा.
आकाशापेक्षा अनुरेण्यापेक्षाही महान तुकोबर आहे. अख्ख्या ब्रह्मांडावर ज्यांनी आपल्या जीवनाच्या साधनेचा कळस लावला, तुका झाला शेक. या विश्व उद्धाराचा कळस ज्या तुकोबरायांनी आपल्या जीवनावर लावला, असे श्रेष्ठत्व ज्यांच्याकडे जगद्गुरु काय विशाल अंतकरण आहे. अरे विश्वाच्या उद्धारासाठी ज्या जगद्गुरु तुकोबरायांनी आपल्या संसाराची राख रांगोळी केली, संसाराच्या नावे घालून संसाराकड दुर्लक्ष केलं तुकोबरायांनी, राख रांगोळी केली. अरे आपल्या हाताने तुकोबरायांनी आपल्या संसाराला जाळून टाकलं. संसारा आगी आपोलेनी हाते लावणी मागुते पाहून, असे जहाल वैराग्यशील तुकोबाराया रावळामध्ये नजरा नजर झाली, एकदाच नजर झाली, पांडुरंगाने खालीच बघितलं.
मागण्याची आस मागण्याची आस
संसाराकड दुर्लक्ष केलं तुकोबरायांनी, राखरांगोळी केली. अरे आपल्या हाताने तुकोबरायांनी आपल्या संसाराला जाळून टाकलं. संसारा आगी आपोलेनी हाते लावणी मागुते पाहून, असे जहाल वैराग्यशील तुकोबाराया रावळामध्ये नजरा नजर झाली, एकदाच नजर झाली, पांडुरंगाने खालीच बघितलं. मागण्याची आस
मागण्याची
पहा लागले तुकोबारायांनी काहीतरी मागा. आणि संतांनी मागितलं ते विश्व उद्धाराचं मागितलं, किंबहुना सर्व सुखी देवा, आम्हाला काही नको, पण ह्या जीवाचा उद्धार कर. म्हणजे या विश्व उद्धारासाठी ज्यांना दिवस काय रात्र काय कळत नव्हती, दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे. अहो विश्व उद्धाराच्या तळमळीला तर अंत आणि पार नाही. तुकोबारायाची किती तळमळ असायला पाहिजे मग.